दिनांक 1 ऑगस्ट 2024ला या देशातल्या सर्वोच्च न्यायपीठाने अनुसूचित जाती आणि जमातीकरिता दिलेला ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय, जवळजवळ याला 2 महिन्याचा कालावधी पूर्ण झालेला आहे. या मागील 2 महिन्यामध्ये देशातील विविध राज्यामध्ये या निर्णयाच्या अनुषंगाने काही राज्याने आयोगाची नेमणूक केलेली आहे. काही राज्याने याची संपूर्ण राज्यभरातील अनुसूचित जातीची माहिती संकलित करून त्या ठिकाणी लवकरच त्याची अंमलबजावणी करण्याच्या दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे. इतरही काही राज्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये हे उपवर्गीकरण त्या ठिकाणी लागू होणार आहे. इतर राज्यामध्ये ही सर्व काही परिस्थिती असताना, या संदर्भातील कारवाई सुरू असताना, दुर्दैवाने मात्र मागील 2 महिन्यापासून या पुरोगामी महाराष्ट्रातलं या ठिकाणचं महायुतीचं सरकार, दुर्दैवाने मात्र या महायुतीच्या सरकारने मागील 2 महिन्यापासून या उपवर्गीकरणासंदर्भात घेण्याच्या निर्णयाच्या संदर्भात चालढकल लावलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजासहित इतरही उपेक्षित, शोषित, पीडित समाज हा या राज्य सरकारच्या निर्णयाकडे डोळे लावून बसलेला आहे. मात्र राज्य सरकार आपापल्या खुर्च्या या ठिकाणी उभवण्यामध्ये, आपापल्या जागा वाटपामध्ये व्यस्त आहे. या ठिकाणच्या शोषित, पीडित आणि मातंग समाजाला या राज्यातल्या आजपर्यंतच्या किंवा केंद्रातल्या आजपर्यंतच्या सरकारने तो जो न्याय दिला नाही, तो न्याय या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाने शेवटी दिला. मागील 74 वर्षापासून सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असलेला मातंग समाज आणि इतर शोषित समाज, त्याला सर्वोच्च न्यायालयाने त्याच्या बाजूने निर्णय दिलेला असताना दुर्दैवाने अंमलबजावणीसाठी या ठिकाणच्या सरकारकडे याचना करावी लागते. यालाच पुरोगामी राज्य म्हणायचं का? अत्यंत निंदाजनक अशा प्रकारची परिस्थिती सध्या राज्यामध्ये आहे. प्रत्येकजण आपापल्या हिताचे, आपापल्या पक्षाचे असतील, आपापल्या समाजाचे असतील, या ठिकाणी भलं करण्याच्या निर्णय, त्या संदर्भातले निर्णय घेण्याच्या माध्यमातून काम करत असताना जवळजवळ तिसरी आता कॅबिनेट होणार आहे. या निर्णयानंतर प्रत्येक कॅबिनेटला जवळजवळ 30, 35, 40 असे निर्णय होत आहेत. वेगवेगळ्या संदर्भातील निर्णय होत असताना मात्र त्या 35-40 निर्णयापैकी या शोषित पीडितांसाठीचा केवळ एक निर्णय मात्र यांना घेता येत नाही. त्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी मी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या सरकारचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर मागील 2 महिने या ठिकाणचं राज्य सरकार आपापल्या कामामध्ये, जागा वाटपामध्ये व्यस्त असताना इथला विरोधी पक्ष नेता किंवा इथला विरोधी पक्ष काय करतोय हा देखील माझा या माध्यमातून आपल्याला प्रश्न आहे. ज्याची जबाबदारी आहे या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी धारेवर धरण्याची जबाबदारी ज्या विरोधकांची आहे, ते विरोधक या ठिकाणी काय करतात? त्यामुळं या सरकारसोबत मी या विरोधकांचा देखील या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. याद राखा, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये, लोकसभा झाली, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये लहुजी शक्ती सेना ही महायुतीच्या सोबत मित्रपक्षामधून या ठिकाणी काम करत आहे. मात्र या ठिकाणी महायुतीमध्ये जाण्याचं कारण हे समाजाच्या प्रश्नावर, समाजाच्या काही मागण्या घेऊन आम्ही या महायुतीमध्ये गेलेलो आहोत. महायुतीकडे तिकीट मागण्यासाठी, उमेदवारी मागण्यासाठी किंवा विधान परिषद, राज्यसभा किंवा मंत्रिपद मागण्यासाठी आम्ही गेलेलो नाही. आम्ही आमच्या समाजाच्या प्रश्नावर महायुतीसोबत आलेलो आहोत. जर आमचे प्रश्न जर ही महायुती जर सोडत नसेल तर भविष्यामध्ये या महायुतीला सोडायला आम्ही कसुबरही या ठिकाणी मागे पुढे पाहणार नाही. निश्चित या ठिकाणी यदा कदाचित एक शेवटची संधी, येणारी शेवटची कॅबिनेट ही होण्याची शक्यता या ठिकाणी वाटते. त्या पद्धतीची माहिती देखील मला मिळालेली आहे. मी या माध्यमातून सरकारला, शासनाला विनंती करेल की निदान त्या शेवटच्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये तरी आपण हा निर्णय घ्यावा. दुर्दैवाने आता येणाऱ्या काही दिवसामध्ये राज्यातल्या निवडणुका होणार आहेत. निवडणुका झाल्यानंतर या जर आपण या संदर्भातला निर्णय घेतला तर त्याची अंमलबजावणी ह्या निवडणुकीनंतरच आपल्याला करावी लागणार आहे. पुढे कोण सत्तेवर येणार आहे किंवा कोण नाही याच्या भानगडीत न पडता सुदैवाने आता तुम्हाला ती संधी मिळालेली आहे. आजवर आपण धनिकांचं बघितलं, मात्र खऱ्या अर्थाने आता आपल्याला या उपेक्षित, शोषित, पीडित घटकांना न्याय देण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याची एक संधी आपल्याकडे आहे.
जर 7 तारखेला होणाऱ्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये जर हा निर्णय झाला नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मातंग समाज या ठिकाणी महायुती सरकार असो किंवा विरोधी पक्ष असो, या दोघांनाही या ठिकाणी लाताडल्याशिवाय राहणार नाही. येणारी विधानसभा या ठिकाणी महायुती सरकारने या ठिकाणी विशेष करून लक्षात घेतलं पाहिजे. जे या ठिकाणी लोकसभेला आपल्याला अनुभव मिळालेला आहे, सुदैवाने या महाराष्ट्र राज्यातला मातंग समाज आपल्याबरोबर होता म्हणून या ठिकाणी तुमची लंगोटी राहिलेली आहे. मात्र विधानसभेला जर विधानसभेपूर्वी हा जर निर्णय घेतला नाही तर हा मातंग समाज तुमची उरली सुरली लंगोटी या विधानसभेला खाली केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्यामुळं या चॅनेलच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून मी राज्य सरकारला पुनश्च एकदा विनंती करतो आणि या विरोधी गाढवांना देखील विनंती करतो की बाबा रे, आमच्याबद्दल तोंड उघडा. पिढ्यानपिढ्या, 7 पिढ्या तुम्ही आमची मतं घेऊन या ठिकाणी राज्य केलेलं आहे. त्या शोषित पीडित मातंग समाजाला आत्ताशी कुठेतरी तुम्ही नाही मात्र सर्वोच्च न्यायालयाने न्याय दिलेला आहे, त्याच्या अंमलबजावणीसाठी निदान तोंड उघडा अशी विनंती या ठिकाणी मी या उबाठा असेल, राष्ट्रवादी शरद पवार असेल किंवा काँग्रेस असेल यांना विनंती करतो आणि इतरही जे स्वतःला बहुजनांचे, दलितांचे नेते म्हणून घेतात त्यांना देखील या चॅनेलच्या माध्यमातून मी विनंती करतो, आपण देखील या शोषित पीडितांच्यासाठी तोंड उघडा एवढी विनंती या ठिकाणी करतो. आणि जे जे कोणी या ठिकाणी या आरक्षण उपवर्गीकरणाच्या विरोधामध्ये आता सध्या जे काही षडयंत्र रचतंय, आजच एक निर्णय आला, सुप्रीम कोर्टाने सगळ्या याचिका या ठिकाणी फेटाळलेल्या आहेत. माझी तमाम सगळ्या दलित नेत्यांना, बहुजनांच्या नेत्यांना, अगदी महाराष्ट्रापासून ते दिल्लीपर्यंतच्या सर्व दलितांच्या नेत्यांना, बहुजनांच्या नेत्यांना या ठिकाणी विनंती करेल की आपण जी भूमिका या ठिकाणी 21 ऑगस्टला घेतलेली आहे त्या पद्धतीचं पातक यापुढे करू नका. सुदैवाने या ठिकाणी तुमच्याच भावंडांना या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने न्याय दिलेला आहे. दुर्दैवाने आतापर्यंत तुम्ही त्याच्यासाठी बोललं पाहिजे होतं, त्याच्यासाठी रस्त्यावर यायला पाहिजे होतं, त्याच्यासाठी तुम्ही कधी रस्त्यावर आला नाही. शेवटी सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिलेला असताना तुम्ही त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी भारत बंद करताय, ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि ज्यांच्यासाठी तो निर्णय झालेला आहे ते काय पाकिस्तान बांगलादेशच्या लोकांना त्या ठिकाणी आरक्षण मिळणार आहे का? का इथल्या सवर्णांना त्याचं आरक्षण मिळणार आहे? ज्यांना लाभ होणार आहे ते तुमचे भावंड आहेत आणि त्याच्या सोबत राहायचं सोडून तुम्ही विरोधात भूमिका घेताय, हे तुम्ही महापाप करताय. त्यामुळे आपणही या ठिकाणी या निर्णयाच्या सोबत राहून सरकारला आपण देखील या ठिकाणी धारेवर धरलं पाहिजे. निश्चित सरकारला पुन्हा एकदा मी विनंती करेन, आजवर तुम्ही लहुजी शक्ती सेनेची अनेक आंदोलनं बघितलीत, मात्र आता ह्याच्या पुढचं जे आंदोलन होईल ही करो या मरो अशा स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी तुम्हाला पळता भुई थोडी करू या पद्धतीचं आंदोलन इथून पुढे लहुजी शक्ती सेना छेडल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आम्ही नम्र विनंती करतो हात जोडून की आपण या आमच्या मातंग समाजाच्या पिढ्यानपिढ्या हा मातंग समाज जो शोषण त्याचं झालेलं आहे त्याला कुठेतरी आता न्याय मिळतोय आणि अनेक शोषित पीडितांना या निर्णयाद्वारे न्याय मिळणार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी तात्काळ या संदर्भातला निर्णय घ्या, एवढी विनंती मी या लाईव्हच्या माध्यमातून करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना क्रांतिकारी जय लहूजी.
लहूजी शक्ती सेनेचा, लहूजी शक्ती सेनेचा. आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय लहूजी.
जय लहूजी.
जय लहूजी.
जय लहूजी.